नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सामाजिक सलोखा राखत प्रतिभावान नवतरुणांना ACT देणार मंच. समीर दुधगावकर. परभणी, दिनांक 9 डिसेंबर 2024. सर्वसमावेशक, सर्व स्तरातील नवयुवा तरुण तरुणींना कला, क्रीडा, संस्कृती, साहित्य या क्षेत्रात प्रशिक्षणासह संधी उपलब्ध करून देण्याविषयी महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी भानुदासराव शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय वाकोडे उपस्थित होते. बैठक ज्ञानोपासक खेळ मैदानावरील मदत केंद्रात संपन्न झाली. शेतकरी, नवतरुण, बेरोजगार, कला, क्रीडा आणि साहित्य या प्रकारात होतकरू तरुणांना योग्य संधी देणे हे ACTचे ध्येय असेल असे समीर दुधगावकर म्हणाले. यावेळी विजय वाकोडे यांनी दुधगावकर परिवाराचे सर्व समाजाच्या उन्नतीतील योगदान सांगितले. एकजुटीने आणि एक दिलाने राहण्याचे आवाहन केले. हिंदू, मुस्लिम, बौद्ध एकोपा आज काळाची गरज असल्याचीही पुष्टी त्यांनी जोडली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शेषराव मोहिते, दादाराव काळे, संजय सारणीकर, ॲडव्होकेट कपिल शिंदे, राजेश बालटकर, अर्जुन पंडित, वैभव काकडे, लखन जामकर, बालाजी कराळे, राहुल घनसावंत, स्वप्नील बोर्डे, रमेश घनगाव, विश्वजित गायकवाड, संजय मुळे, गजानन सुगंधे, राजेश बालटकर, सम्राट पंचांगे, गौतम भालेराव, सचिन कांबळे, आनंद गुळवे, विकास लंगोटे, ॲडव्होकेट मोती शिंदे, राहुल काळे, रमेश घनगाव आदी उपस्थित होते. तर लोककला सांस्कृतिक मंचचे मराठवाडा अध्यक्ष शाहीर नामदेव लहाडे, जिल्हाध्यक्ष शिवाजी सुगंधे, भारती राऊत, दैवशाला खिल्लारे, निकिता चव्हाण, सत्काय संस्थेचे संजय मुळे, रुग्ण हक्क समितीचे सरफराज शेख, संगीत जानकर, मोहन भोकरे, डॉक्टर सुनील भोसले, सामाजिक कार्याचे संदीप वायवळ, धर्मभूमीचे संपादक मदन बापू कोले आदींची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर ललिता शिरसाट यांनी स्वागतगीत गायले. शाहीर कारभारी हजारे यांनी दोनच राज्य इथं गाजले गाणे गाऊन सर्वांची मने जिंकली, तर ढोलकीचा साथ सुभाष जोगदंड यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर ललिता शिरसाट यांनी केले, तर आभार शाहीर नामदेव लहाडे यांनी मानले.
प्राध्यापक राजकुमार मरमर सर यांनी केलेलं आहे. गाणं गात गातच लिखाणाचंही काम, पत्रकारितेचंही काम. आताच त्यांना वृद्ध हक्क सेवा समितीच्या वतीने.
तर्फे परभणीच्या सांस्कृतिक बदलासाठी, आता ट्रान्सफॉर्मेशनला मराठी शब्द मला माहिती नाही, पण Association for Cultural Transformation of Parbhani, ACT Parbhani या अंतर्गत कला क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, साहित्य क्षेत्र यातल्या नव्या प्रतिभेला पुढे आणण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म. एक मिनिट इकडे ऐका ना सचिनराव, एक आपल्याला या क्षेत्राला पुढे आणण्यासाठी, नवीन प्रतिभेला पुढे आणण्यासाठीचा प्लॅटफॉर्म तयार केला आहे आपण. त्याच्या अंतर्गत एकदा ऑनलाईन नोंदणी ठेवून त्यांच्या आपल्याला स्पर्धा ठेवायच्या. आणि दुसरी पण एक विनंती केली की जसं मी दुधगावकर साहेबांचं कर्तृत्व आमच्या टीमनी सगळ्यांसमोर आणलं, मग ते मुख्यमंत्री बदलामधला सहभाग असो किंवा औरंगाबादमध्ये बजाज कंपनी आणण्यामधले एक प्रभावी मंत्री असो किंवा ज्ञानोपासक महाविद्यालय एक चांगलं दर्जेदार शिक्षण देणारं महाविद्यालय बनवणं असो किंवा इतरांना आमदार करणे सगळ्या समाजातल्या लोकांना, म्हणजे मी जसं आपण माहिती काढली तर 2 वंजारी समाजाचे, 2 मारवाडी समाजाचे आणि बाकी इतर सर्व समाजामधल्या लोकांना आमदारकीपर्यंत नेण्याची भूमिका दुधगावकर साहेबांनी कायमच वठवलेली आहे, सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा. तर त्यांच्या नावाने आम्ही काही काही ऍक्टिव्हिटी करतोय. मी सर्वांना विनंती केली दादा की तुम्हालाही तुमच्या परिवारातल्या कोणी जर नामवंत जो कोणी आहे, जे काही चांगलं काम केलंय, प्रत्येकाचं छोटं छोटं योगदान असतं, महत्वाचं योगदान असतं, तर एखादं पारितोषिक त्यांच्या नावाचं ठेवून आपण त्या त्या स्पर्धेचं पारितोषिक त्यांच्या नावाचं देऊया, जेणेकरून आपल्या सगळ्यांचं परभणीचं मिळून होईल. त्याच्यामध्ये आम्ही फक्त ऍक्ट परभणी नाव ठेवलंय, Association for Cultural Transformation of Parbhani. एवढं सिंपलसा प्लॅटफॉर्म आपण परभणीकर मिळून करूया, हा पण एक मेन चर्चा मुद्दा केला. आता मी दादांना विनंती करतो, तुम्ही बाबा म्हणता मला नव्हतं माहिती, तर दादा विजय दादांना विनंती करतो की त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन करावं आणि पुढची पावलं टाकण्यासाठी आशीर्वाद द्यावा.
चर्चा काय झाली, काय कल्पना
त्या दिवशी थोडं
माणूस हा महापालिकेत गेला पाहिजे, त्याला काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. या दृष्टीने आपल्याला सगळं सलम एरियामध्ये काम करायचं आहे आणि निश्चितपणे आम्ही सगळे सोबत राहून, एकत्र राहून हे सगळं काम करू शकतो असा मला विश्वास आहे. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी मला मान सन्मान देऊन सत्कार केला त्याबद्दल मी परत एकदा समीर भैयाचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
ना सुखी जगायचं असेल तर सगळ्यांना सोबत राहूनच जगता येतंय, हे अगोदरच सांगितलेलं आहे, शिंदे सरांना सांगितलंय. आणि त्याच्यातून सुख मिळवायचं असेल तर कलाक्षेत्र भरपूर आपल्यासाठी फायद्याचं आहे. तर राहिला प्रश्न एक, आपण सगळे एक आहोतच, परभणीमध्ये कधी काही असं होत नाही. आणि तुम्ही जे म्हणले तशी कुठलीच कोणाचीच भावना नाही, तुमची तर नाहीच नाही, पण आमची सुद्धा नाही. म्हणून जरी एखादी गोष्ट झाली असेल तर आपण कुठंतरी समजून घेऊ, एकूण एखादं समजून घेऊन चलत राहू. आणि आपल्याला हे महत्त्वाचं आहे, कलाक्षेत्रामध्ये सगळ्यांनीच आपण काम केलेलं आहे. तुमच्या कलाक्षेत्राच्या कामात तर खूप आनंद मिळणार आहे. आणि हे
परभणी शहरातील सर्व मान्यवर, कलावंत, वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या संघटनांचे अध्यक्ष आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या स्वतःचा नावाचा ठसा उमटवलेले सर्व या ठिकाणी मंडळी जमलेली आहे. सर्वांचाच परिचय आता त्यांचं स्वागत करताना झालेला आहे. त्या परिचयाच्या विषयामध्ये वेळ न घालता प्रत्येकाच्या मनात एक विषय असेल की ही या संघटनेच्या या मीटिंगचा काय उद्देश आहे, ते प्रस्तावनेमध्ये मांडणं संहितेचा भाग असतो. आणि त्या संहितेनुसार मी सांगत आहे की ही जी बैठक आहे सामाजिक सलोखा आणि तुमच्या आमच्या लेकरांच्या भवितव्यासाठीचा एक कार्यक्रम, जो कार्यक्रम सन्माननीय समीरजी दुधगावकर यांनी नुकताच ऑनलाईनवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तो म्हणजे ACT act ज्याला म्हणतो. ही एक अशी असोसिएशन आहे जिथे क्रीडा, कला, संस्कृती वेगवेगळ्या कला क्षेत्रामध्ये आपल्या भागातील मुलांना, विद्यार्थ्यांना, तरुणांना जी संधी मिळत नाही ती संधी देण्याच्या सोबतच त्यांना प्रशिक्षणसुद्धा देण्याचा मानस त्यांचा आहे. तद्वतच हा जो विषय आहे, कारण आता दिवसेंनी टाळी वाजवली त्याचं कारण आहे की आम्ही सगळे फेस करतो, आम्ही या संघर्षातून चाललेलो आहोत. इथं संजय आहेत, हे मुंबई आणि पुणेला स्पर्धा करून आलेले हे सगळे स्पर्धक आहेत आणि कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये आपण शिस्त निर्माण केली पाहिजे अशासाठी या ठिकाणी या बैठकीचं आयोजन केले गेलेलं आहे. सामाजिक सलोख्याची आज गरज आहे, आपल्या तुम्हाला आम्हाला एकत्र राहण्याची गरज आहे, तुम्हाला आम्हाला दोघांनाही शिस्त पाळण्याची गरज आहे. हाही विषय या ठिकाणी सन्माननीय समीरजी दुधगावकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी बोलला जाणार आहे. आणि मी सर्वांचे आभार मानतो की तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी माझ्या आणि आदरणीय वकील साहेब कपिल शिंदे आमच्या सगळ्यांच्या बोलण्याला मान देऊन या ठिकाणी फक्त आणि फक्त सामाजिक सलोख्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपण जमलेलो आहोत आणि आपण उपस्थित आहात. आणि ACTच्या माध्यमातून, ॲक्टच्या माध्यमातून काय होणार आहे आणि बाकीच्याही गोष्टीच्या संदर्भामध्ये आपल्याला काही वेळामध्ये आदरणीय समीरजी दुधगावकर माहिती देणार आहेत. वेळ न दवडता मी समीरजींना म्हणतो, त्यापूर्वी एक बोलतो की कोणाला जर काही आपली प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल ACTच्या संदर्भामध्ये तर ती प्रतिक्रिया नंतरही आपण व्यक्त करू शकतो. मी समीरजींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
सर, दुसरा मुद्दा एक राहिला पण ते गेल्या 4-5 दिवसापासून जे घडलं ते संपून टाकलं.
सर
आम्ही त्यासाठी आलो.
तुम्ही सांगा, सर सांगतो. आपल्याकडून तो विषय संपलाच.
हां,
नाना बोलतो, नाना बोलतो.
नाही नाही बोल झाली, बोल सर. सर
जसं राजकुमार सरांचं मी स्वागत करतो. जसं आपण इथे नाव बघताय, तर या परभणी जिल्ह्याच्या मदतीसाठी एक केंद्र असलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांनाच वाटायचं आणि आपल्यातर्फे, आमच्या समाजातर्फे आम्ही हे आमचं कार्यालय परभणीच्या चरणी अर्पण केलंय, जेणेकरून इथनं परभणी जिल्ह्याच्या विकासासाठीच्या ॲक्टिव्हिटी आणि डेव्हलपमेंटसाठीच्या ॲक्टिव्हिटी होत राहाव्यात. आणि त्याचंच एक सुरुवात म्हणूनही जसं मनोहर सरांनी सांगितलं की आपण एक सिस्टमॅटिक आणि चांगला एफर्ट एकत्र करत राहिलो तर आपल्याला प्लॅटफॉर्म पटपट मिळू शकतील. आजकाल आपण हे पण जाणतो की आजकाल ऑनलाईन मीडियममुळे, सोशल मीडियामुळे टॅलेंटला पटकन बाहेर येण्यासाठीची भरपूर संधी अवेलेबल झालेली आहे. फक्त त्यांना आपण एक थोडंसं कुठेतरी चालना देण्याचा एक परभणी जिल्ह्यातर्फे एक प्रयत्न व्हायला हवा हे आमच्या मनात होतं आणि मग ते आम्ही या चर्चेनिमित्त म्हणलं सर्वांना एकत्र बोलवावं आणि पुढे हा प्लॅटफॉर्म न्यावा. सरांनी जरी शॉर्ट फॉर्म सांगितला असला तरी त्याचा फुल फॉर्म सांगतो. आमच्या मनात असा आहे, ॲक्टचा फुल फॉर्म असा आहे, ॲक्ट परभणी अशी वेबसाईट आहे, त्याचा फुल फॉर्म असा आहे associate for cultural transformation of Parbhani. म्हणजे परभणी जिल्ह्याचे पूर्ण कल्चरल ट्रान्सफॉर्मेशन एक नवीन अजून मोठ्या दर्जाचं अजून पुढचं पाऊल आपल्याला एक पुढचा टप्पा गाठता यावा परभणी जिल्ह्याचा, त्यासाठीचा आमचा विचाराधीन बऱ्याच दिवसांपासून नोंदणी केलेला हा प्लॅटफॉर्म आहे. आणि त्यामध्ये आपण जसं सर म्हणाले की आपण काही कलात्मक ॲक्टिव्हिटी असतील किंवा काही स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी असतील किंवा काही म्हणजे आता मी फारसा कला क्षेत्रातला नाहीये, त्यामुळे या क्षेत्रात जे जे अनुभवी आहे त्यांना जे जे वाटतं त्याचं त्याचं एक मीडियम उभं करून देणे, सगळीकडनं नोंदणी मागवून घेणे आणि त्यांच्या स्पर्धा घेऊन आपण त्याच्यातल्या टॅलेंटला पुढे येण्याचा प्लॅटफॉर्म देणे. मग तो कला क्षेत्र असो, स्पोर्ट्स क्षेत्र असो आणि मेनली तर मला साहित्य क्षेत्र असो, लिखाणाचं पण खूप महत्त्व असतं. आपलं असं मराठवाड्याबद्दल असं म्हणतात ना की निजामकालीन काळापासून आपण आता 70 वर्ष झालीच आपण स्वतंत्र झालोय. मी बऱ्याचदा पश्चिम महाराष्ट्राशी वगैरे संपर्कात असताना, उद्योग क्षेत्राचं काम करत असताना बऱ्याचदा जेव्हा इतर विभागाच्या लोकांशी संपर्क येतो त्यांना मी जाणीवपूर्वक सांगत असतो की मराठवाडा हा फक्त 70 वर्षे लोकशाही अनुभवलेला विभाग आहे. त्याच्या आधी आपण निजामाच्या आधिपत्याखाली होतो हे आपण सगळेच जाणतो. खूप संघर्ष करून आपल्याला पुढे यावं लागलं, त्यामुळं थोडीशी विचारसरणी वेगळी आहे. संघर्ष करण्याची आपल्याला जास्ती अशी आणि काय म्हणतात त्याला ती ताजी सवय आहे. 70 वर्षापूर्वीच आपले संघर्ष थोडे कमी झालेत लोकशाही आल्यामुळे, पण जे इतर विभाग म्हणाल तुम्ही, जसं पश्चिम महाराष्ट्राचं उदाहरण द्याल तर त्याला स्वातंत्र्य कधी मिळालं पश्चिम महाराष्ट्राला? रायगडाच्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.